ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
जम्मू काश्मीरमधील पेहलगाम इथे पर्यटकांवरती झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करत संगमनेर मुस्लिम समाजाच्या वतीनं सय्यद बाबा चौक येथील दर्ग्याच्या जवळ बुधवारी संध्याकाळी शांततेत आंदोलन करण्यात आलं. यावेळी शहर काझी पीरजादा सय्यद अब्दुल रकीब कादरी म्हणालेत की मानवतेला काळीमा फासणारी ही घटना आहे. आम्ही या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतोय. दोषींना तात्काळ पकडून फाशीची शिक्षा देण्यात यावी. आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांना विनंती करतो की अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी कठोर निर्णय घेऊन त्यांना उदाहरणात्मक शिक्षा देण्यात यावी. मुफ्ती सलमान यांनी सरकारकडे मागणी करत म्हटलंय की या हल्ल्याची पारदर्शक चौकशी करण्यात यावी. हे केवळ धर्मांमध्ये फूट पाडण्याचं षडयंत्र आहे. आपण सर्वांनी एकतेनं या हिंसेला नकार द्यायला हवा. या प्रसंगी जमील कादरी यांनी देखील रोष व्यक्त करत म्हटलंय की हा हल्ला नपुंसक आणि भ्याड मानसिकतेमधनं केला गेलाय. हे पाकिस्तानसारख्या देशाचं कृत्य असू शकतं, कारण त्यांना कधीच भारतामध्ये आणि विशेषतः काश्मीरमध्ये होणारी प्रगती सहन होत नाही. आज काश्मीरमध्ये मुलं शिक्षण घेत आहेत, रोजगार मिळवत आहेत, टुरिझम वाढलं आहे. ही एकता आणि विकास पाकिस्तानला खटकतोय आणि म्हणूनच अशा दहशतवादी कारवाया होत आहेत. या आंदोलनामध्ये मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज हम समस्त मुस्लिम समाज यहाँ इसलिए जमा हुए हैं कि कल पहलगाम काश्मीर में जो टूरिस्ट लोगों उस आतंकवादी हमले में कई लोग शहीद हुए हैं, लेकिन ये आतंकवादी हमला करने वालों का कोई जात धर्म नहीं होता है। लेकिन ये जो कुछ भी हुआ है वो गलत हुआ है और इस हमले का हम तमाम समस्त मुस्लिम समाज के जानिब से इसकी कड़ी निंदा करते हैं और शासन से पुरजोर अपील करते हैं कि इन आतंकवादी को जल्द से जल्द पकड़कर इन पर कठोर से कठोर शासन करके इनको सजा दी जाए, ऐसी हम सरकार से अपील करते हैं और समस्त मुस्लिम समाज की तरफ से इसका निषेध व्यक्त करते हैं.
शाविद शेख, c24 taas, Sangamner. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.